संजय सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं Marathi Cineyugमध्ये. कढीपत्ता हा एकदम फ्रेश चित्रपट, कढीपत्त्यासारखा आज ट्रेलर रिलीज झालेला आहे. सात तारखेला चित्रपट रिलीज होतोय. चित्रपट काय भाष्य करतोय, कढीपत्ता का का त्याचा इसेन्स आहे?
साधा अगदी आपण स्वयंपाकामध्ये कढीपत्ता वापरतो, त्यांनी स्वयंपाकाची चव बदलते, चांगली होते चव.
हां,
कढीपत्ता घालून वाईट झालाय असा काही पदार्थ जगात कुठलाच नाही, गोड पदार्थ सोडल्यास.
नाही,
आणि नाते, परस्परातली नाती म्हटली की ती कायम नुसती गोड असत नाही, त्याच्यामध्ये कधी वाद असतात, मतभेद असतात, चर्चा असते, भांडणं असतात आणि हे सगळं संसारामध्ये निर्माण होतं. त्याला एक वेगळी चव असते प्रत्येकाला, ती कढीपत्त्याची असते. म्हणून या चित्रपटाचं नाव कढीपत्ता आहे की तो दिसायला फुकट आहे असं वाटतं, पण तो जेवणात अनिवार्य असतो. तो जेवणात नसेल तर चव येत नाही. त्यामुळे तुम्ही नातेसंबंध दाखवताना त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता लागतोच, थोडंसं तिखट, थोडंसं तुरट, थोडंसं आंबट, थोडंसं कडू, सगळे पदार्थ लागतात. आणि मग तुमच्या स्वतःवर वैयक्तिक पातळीवर तुम्ही ठरवायचं असतं की कढीपत्त्याची चव आले पण तो आपल्या दाताखाली येऊ नये म्हणून तो काढून टाकायचा आहे का.
हम्म. बरोबर,
जरी तो काढून टाकला तरी तो त्याचं अस्ति अस्तित्व ठेवतोच.
टिकवून ठेवतो.
तसं प्रत्येक नात्यांमध्ये हा कढीपत्ता असतो आणि कढीपत्त्याशिवाय नातं नाही, नात्याशिवाय कढीपत्ता नाही.
तर फॅमिलीबद्दल काय सांगितलेलं आहे यामध्ये, या चित्रपटामध्ये? कारण की आपल्याला मेन कॅरेक्टर्स जे दोन आहेत ते कंटिन्युअसली ट्रेलरमध्ये भांडतानाच दिसत आहेत. तर फॅमिली त्यांना सपोर्ट करते या बाबतीत की फॅमिली त्यांच्या
नाही, आता त्या दोघांच्या परस्पर संबंधामध्ये आपण जर पाहिलं तर जे काही त्यांच्या परस्पर संबंधामध्ये ताणतणाव असतील ते निश्चितच एका घरात एकत्र राहत असल्यामुळे सगळ्या कुटुंबाला सहन करावेच लागतात.
सहन करावे लागतात?
आणि ते सहन केल्यानंतर त्यातून काय मध्यम मार्ग निघतो, काय निर्णय होऊ शकतो, ते कशामुळे तणाव निर्माण होतात, ते कमी कसे करायचे, त्याच्यावर मलम कसं लावायचं, त्याच्यावर अंजन कसं लावायचं, त्याच्यावर उपाय कसे करायचे, हे सगळं काम इतर सर्वजण करत असतात.
अच्छा, तुमचं कॅरेक्टर काय आहे, थोडंसं भूमिकेबद्दल सांगा.
मी त्याच्यामध्ये नायकाच्या वडिलांचं काम करतोय आणि तो थोडा कडी कढीपत्ता आहे त्या दोघांच्या नात्यातला. मी आणि माझी पत्नी, ते काम शुभांगी गोखले करतात.
अच्छा,
आम्ही कढीपत्ते आहोत दोन्ही. म्हणजे किती वाटलं तरी ते काढून टाकता येत नाही आणि काढून टाकले तरी त्याची चव राहते.
हां,
त्यामुळे आमचं तिथे असणं अनिवार्य आहे आणि आमचं कर्तव्य असतं एक पालक म्हणून त्यांच्यामध्ये होणारे जे काही वाद आहेत, ताणतणाव आहेत ते मिटवणं आणि ते काम आम्ही करतो.
तुमचं आणि सुकन्या मॅमचं नातं एवढं खूप स्ट्रॉंग आहे आणि ते off screen on screen always दिसत आलेलं आहे. तर तुम्ही एखादा कानमंत्र जर नवीन पिढीला किंवा नवीन नवरा बायकोंना द्यायचा असेल तर काय द्याल?
आ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी अशी सांगेन की काही झालं तरी तुमच्या बायकोचं म्हणणं आहे का ते शेवटी सगळ्यात चांगलं असतं, सगळ्यात योग्य असतं.
हां.
एवढ्या वर्षाच्या संसारानंतर मला हे पटलंय की ती सांगते ते बरोबर असतं, ते जास्त विचारांनी तो निर्णय घेतलेला असतो.
हम्म.
आणि माझं जे नेहमीच म्हणणं आहे की नवऱ्याचं जेवढं बायकोवर प्रेम असतं त्याच्यात थोडं जास्त बायकोचं नवऱ्यावर प्रेम असतं.
बरोबर. आणि खरंच आत्ता समाजात असे असे म्हणजे प्रॉब्लेम्स निर्माण झालेले आहेत का की एवढे प्रॉब्लेम, छोटे प्रॉब्लेम्स किंवा मोठे प्रॉब्लेम झाले की प्रत्येक वेळेस कोर्टाची पायरी चढावी लागते आणि हा चित्रपट त्यावर भाष्य करून कदाचित त्याचं सोल्युशन देतोय का?
काय आहे, त्याच्यावरती औषध असं नाही आहे, ते वैयक्तिक पातळीवर ठरवायला लागतं, कारण प्रत्येकाचे अनुभव वेगळे असतात.
बरोबर.
परंतु याच्यामध्ये एक नक्की आहे की कोर्टाची पायरी न चढता सुद्धा नातेसंबंध सुधारता येऊ शकतात, त्याच्यामध्ये पुन्हा गोडवा येऊ शकतो आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायला लागतात.
हम्म.
कारण तोडणं खूप सोपं असतं.
बरोबर.
एक आपण काडी घेतली ती एवढी करून ती तोडता येते, ती जोडता येतच नाही. पण ती लोकांना जोडण्यासाठी काही वाट लावी असं करायचं, त्याला खूप मेहनत करायला लागते. मग त्यापेक्षा ती न तोडलेली बरी नाही का?
तर चित्रपटात कुटुंबासाठी कुटुंबाने एकत्र पाहावा असं काय आहे या चित्रपटामध्ये?
बघितल्यानंतर मला कळेलच, परंतु एकत्र राहणं ही कुठल्याही मध्यमवर्गीय कुटुंबाची शक्ती आहे, बलस्थान आहे एकटं राहणं.
हम्म.
कारण सर्वसाधारणपणे आपल्याला साधारण त्याच समस्या येतात, त्या सोडवण्यासाठी जेव्हा एकत्र कुटुंब असतं, समजा पाच जणांचं कुटुंब असेल तर पाच मार्ग सुचू शकतात, दहा जणांचं कुटुंब असेल तर दहा मार्ग सुचू शकतात.
हम्म. बरोबर.
नुसतेच एकत्र असेल नवरा बायको राहत असेल तर दोनच मार्ग उरतात, त्याच्यामध्ये पुन्हा मतभिन्नता होऊ शकते.
एक एका हां तोडणं खूप सोपं असतं, जोडणं खूप अवघड असतं. सो
आणि अनुभवी माणसांना जेवढं जोडणं जमतं तेवढं जमेलच असं नाही.
हां खूप खूप शुभेच्छा तुला तुम्हाला कढीपत्त्यासाठी. खूप खूप धन्यवाद.
माझ्याही सगळ्यांना शुभेच्छा. दिवाळी झाल्यानंतर हा चित्रपट प्रदर्शित होतोय, तेव्हा पुन्हा एकदा तुम्हाला फटाके रोषणे अनुभवायची असेल तर नक्की या. आणि ही येणारं वर्ष, ही दिवाळी आपल्या सगळ्यांना सुखाची, भरभराटीची, संपन्नतेची आणि तुम्हाला हव्या असलेल्या वस्तू अत्यंत स्वस्त दरात मिळणारी जावं.
खूप खूप धन्यवाद सर. Thank you.